पासपोर्ट फोटो बनवण्यासाठी आपल्याला फोटोशॉप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं फाईलमध्ये जायचं आहे, न्यूमध्ये, तर इथं प्रेझेंटमध्ये फोटो राहू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर साईज घ्यायची पोर्ट्रेट 4x6. त्यानंतर रिझोल्युशन 300 राहील, कलर RGB राहतील. त्यानंतर ओके करायचं आहे. तर ही अशी स्लाईड इथं ओपन होईल. हिला आपल्याला मिनिमाइज करायचं आहे. मिनिमाइज केल्यानंतर आता आपला जो फोटो असेल त्याला इथं डबल क्लिक करून ओपन करून घ्यायचा आहे फोटोला. तर मी फोटो निवडून घेतो. तर हा फोटो निवडायचा आहे, त्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर याला इकडं साईडला आणायचं आहे. आता या फोटोला आपल्याला क्रॉप करायचं आहे साईजमध्ये. तर इथं क्रॉप टूलमध्ये जायचं आहे आणि इथून पासपोर्टची साईज घ्यायची, विड्थ घ्यायची 1.2 इंच, त्यानंतर हाईट घ्यायची 1.5 इंच, त्यानंतर रिझोल्युशन 300 राहू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर पिक्सल इंच तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर याला माऊसने क्रॉप करून घ्यायचं आहे इंटर प्रेस करून. ते बघा असा तो क्रॉप होऊन जाईल. तर याला अजून चांगलं बनवण्यासाठी आपल्याला इथं इमेजेसमध्ये जायचं आहे, ॲडजस्टमेंटमध्ये ब्राईटनेस अँड कॉन्ट्रास्ट, त्यानंतर हा थोडा कॉन्ट्रास्ट वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. तर हा फोटो आता एकदम मस्त होऊन जाईल. त्याला इथं मिनिमाइज करायचं आहे. त्यानंतर आता सिलेक्ट टूलद्वारे याला आपल्याला ह्या मोठ्या स्लाईडवर ओढायचं आहे. ते बघा इथं येऊन जाईल. तर ही स्लाईड आपल्याला मोठी करायची आहे. त्यानंतर हा फोटो इथं बरोबर लावून घ्यायचा आहे. तर आता ह्या पासपोर्ट फोटोला आपल्याला स्ट्रोक द्यायचा आहे, म्हणजे साईडने कर्सर येईल. तर यासाठी एडिटमध्ये जायचं आहे आणि स्ट्रोक लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा स्ट्रोक लावायचा आहे. त्यानंतर इथं ओके करायचं आहे. आता हा बरोबर पासपोर्ट होऊन जाईल. तर याच्या आपल्याला कॉप्या बनवायचे आहे. यासाठी अल्टर प्रेस करायचं आहे आणि त्याला इकडं ओढायचं आहे साईडला. तर अल्टर प्रेस करून याला ओढल्यानंतर हे बघा याची कॉपी होईल इथं. परत अजून एक कॉपी बनवायची आपल्याला. तर हे बघा हे 3 होऊन जातील कॉप्या. तर यांना बरोबर लावून घ्यायचं आपल्याला साईडला. साईडला लावल्यानंतर आता ह्या 3 कॉप्यांचे आपल्याला परत 3 करायचे आहे. तर यासाठी आपल्याला यांना सिलेक्ट करावं लागेल लेयर्सना. तर शिफ्ट प्रेस करायचं आहे. शिफ्ट प्रेस केल्यानंतर या लेअर सिलेक्ट केल्यानंतर आता परत अल्टर प्रेस करायचं आहे. तर हे बघा इथं त्या सिलेक्ट होऊन जातील. तर परत अल्टर प्रेस करायचं आहे. त्यानंतर याला खाली ओढायचं आहे. तर हे बघा एक कॉपी होईल. परत अल्टर प्रेस करायचं आहे, अजून एक कॉपी होईल. तर अशा प्रकारे हे बघू शकता तुम्ही. आता इथं 9 फोटो झालेले आहे आपले. तर यांना बरोबर करून घ्यायचं आहे 9 फोटोंना.
तर हे बरोबर आपण 4x6मध्ये 9 फोटो बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही फोटो बनवू शकता आणि यांना इथून प्रिंट पण करू शकता किंवा सेव्ह करून ठेवू शकता. तर यांना प्रिंट करण्यासाठी कंट्रोल P press करायचं आहे. तर हे बघा, इथून तुम्ही प्रिंट पण करू शकता मस्तपैकी, किंवा आता मी सेव्ह करून घेतो. फाईलमध्ये जायचं आहे, सेव्ह ॲज करायचं आहे, त्यानंतर यांना इथं नाव देऊन सेव्ह करून घ्यायचं आहे. तर तुम्ही सेव्ह करू शकता किंवा सायबर कॅफेहून यांना प्रिंटआउट पण काढू शकता. तर यांना प्रिंट करण्यासाठी आपल्याला इथं प्रिंट पण देऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे तुम्ही पासपोर्ट फोटो बनवू शकता आणि प्रिंट काढू शकता. तर हे बघा, अशी प्रिंट काढू शकता तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.